jatra म्हणजे आनंदाचा क्षण, गावागावातील उत्साहाचा रंग, पारंपरिक खेळ, चविष्ट पदार्थ, खास करून जत्रेच्या निमित्ताने घरात बनलेलं मटण आणि नातेवाईकांची गोडी. येथे प्रत्येक क्षण सोनेरी आठवण बनून जाते. ही गोष्ट आहे एप्रिल दोन हजार तेवीस मधली. जत्रेनिमित्त आपण आजीच्या माहेरच्या गावी जाणार होतो, म्हणजेच आईच्या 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 गावी जाणार होतो. कुठल्या गावी कुठली जत्रा होती हे मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगतोच. गावाला जायचं म्हटलं की रात्रभर झोप लागत नाही आणि दहा वाजेपर्यंत झोपणारा मी सकाळी साडेचारच्या अलार्मच्या आधीच उठून बसलो. मग दिवसभरचा प्रवास करून संध्याकाळी थेट गावात पोचलो. बघतो तर सगळे नातेवाईक आले होते, ताई, अक्का, मामा, काका, आजी, आजोबा, दादा, वहिनी सगळेच. आणि बेत जमला बाहेर बसून आकाशाखाली जेवायचा. वा, तुम्ही पण कधी असा क्षण अनुभवला असेल तर नक्की सांगा. जेवण तर साधंच होतं, वांग्याचं कालवण, भात आणि भाकरी, पण आजीच्या हातची चव एक नंबर. मग काय, मस्त दाबून जेवलो आणि झोपायला गेलो. सकाळी लवकर उठलो, पण थंडी एवढी, आजीने चुलीवर पाणी तापायला ठेवलं होतं, तिथे बसून जरा हात शेकले आणि मग म्हटलं जरा गाव भटकून यावं. तर चला बघूया माझी ही दोन हजार तेवीस ची जत्रेची कहाणी.
हा नाही, जा तुम्ही, तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकता. आणि एक पाच ते सहा तासाचा प्रवास आपण करून या गावात पोहोचलो. या गावाचं नाव आहे maldan. karad वरून एक एक सव्वीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावर एक गाव आहे हे. इथलं मुख्य गाव ढेबेवाडी हे आहे. त्याच्या अलीकडेच एक maldan करून एक छोटंसं खेडेगाव आहे. आणि पाठी तुम्ही बघू शकता एक सुंदर असा सनराईज होतोय आपल्याला दिसतंय. पाठी हे एक वडाचं झाड आहे, ते इथे मी लहानपणापासून खेळलो. हे माझ्या पणजी आजीचं गाव आहे, आईच्या आईच्या आईचं गाव आहे. गार आहे, थंडी वाटते. आपण काही जाड कपडे आणले नाहीत, मला एवढी आयडिया नव्हती, कारण एप्रिलचा महिना आहे, उन्हाळा आहे, तर मला वाटलं एवढी थंडी नसेल, पण जाम गार आहे. तिथे चुलीजवळ बसलो तर एवढं गार वाटत नव्हतं. आणि मुख्य कारण म्हणजे या गावात यायचं की मी लहानपणापासून या गावात आलो, पण मला कधी संधी भेटली नाही की इथली जत्रा बघायची. तर पहिल्यांदा आपल्याला इथली जत्रा बघण्यासाठी भेटणार आहे. आज आणि उद्या हे दोन दिवस असं होणार आहे. आज काहीतरी पूजा वगैरे असेल, कुस्ती खेळणं वगैरे, हे सगळी गोष्ट होणार आहे आज. आणि उद्या आहे जत्रा मेन, तो कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तिथे शेकोटी पेटवण्यात आली आहे आणि गवत पूर्णपणे काढण्यात आलेलं आहे. हे चल आपण जरा पुढे जाऊन बघूया. डोळे जळाले माझे.
आपण मगाशी इथे उभं राहून सनराईज शूट करण्याचा प्रयत्न करत होता, पण आपला जो काका आहे अमित, हा बोलला जरा मळ्यावर जाऊया वरती, तर आपण तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण गाडी स्टार्ट होत नाहीये कारण थंडी एवढी आहे. हा झाली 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 झाली, चला चला. हा ऑलरेडी सनराईज स्टार्ट झालेला आहे पाठी. हाफ पॅन्ट घातली, गार लागतंय. हे जे समोर दिसतंय हा पडलेलं हे हे ब्रिटिशांच्या काळातलं जेल आहे, जेल. पडली परत बंद. मग सुरू. गावातून थोडंसं वर आल्यावर इथे डोंगरा पठारावर येऊन हा सुंदर असा आपण सनराईज बघितलेला आहे. आणि खाली इथे असं गाव आहे पूर्ण, इथून हे ढेबेवाडी गाव पण पूर्ण इथून दिसतंय सुंदर. आणि बाईकवर येताना खूप थंडी आणि गार, हात जाम झालेत. अमितने कशी गाडी चालवली माहित नाही, त्याला कशी चालवली, डोळ्यातून पाणी यायला लागलं बिचाराच्या, रडला. आता जी तुम्ही नदी बघितली ती maldan वांग नदी होती, वांग करून नाव आहे नदीचं. आणि इथून पण सुंदर असा सनराईज पाठी दिसतोय. ही आहे maldan शाळा. गावाकडच्या शाळांचा एक वेगळाच अनुभव असतो, सुंदर असं शाळा आणि छान आहे अशी शाळा. शाळेला लागूनच खाली नदी आहे आणि जेव्हा पाऊस पडतो इथपर्यंत पाणी पूर्ण भरलेलं असतं. शाळेंना सुट्टी, पोरांची मज्जा. हे आपलं इथे आपलं घर आहे. मस्त फिरून आल्यानंतर घरात बसून गरम गरम नाश्ता केला. तेवढ्यात बाहेर दरवाजात डमरू वाजायला लागला.
दिसा जायत वारी, नाथ बसला घोड्यावरी जी, गुलाले घेतो चरणावरी, भोळ्या भक्ताचे जाग सुखी राहावे.
गावाला आल्यावर लहानपणी आपण उन्हात असू कसंही असू रानात हिंडत असतो आणि मोठ्या झाल्यावर आपण बाईकवर हिंडत हिंडत आता पोचलोय वाल्मिकीला जाणाऱ्या रोडवर. तर माहीत नाही आहे कुठे, अमित मला घेऊन आलेला आहे आणि रस्त्याने जाताना आम्हाला पवन चक्क्या लागल्यात. हे वरती तुम्ही दिसतायत, खूप आवाज येतोय, झूप झूप झूप. रेकॉर्ड होतोय का माहीत नाही, पण पहिल्यांदा आपण आपल्या आयुष्यात एक्सपिरियन्स घेतलेला आहे. खूप भारी वाटतंय. त्या एका पॉइंटवर हा बैल आहे, वळू आहे का काय माहीत नाही. आम्ही घाबरला जरा, पाठी थांबलोय, पाठी वाटी येऊन मारायचा फुकटचा. तो पण रस्त्यानेच चाललेला आहे. काय करूया, जाऊया?
जाऊ थांब ना.
अरे तो रस्त्यानेच चालतोय, तो तसंच चालणार. स्ट्रेट रोड आलाय, चल जाऊ बघू. मधूनच चालतोय रस्त्याच्या.
हॉर्न वाजवू का?
बघ वाजून. चल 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 चल, गेला साईडला. रपकन चल, पटकन चल. हे घाबरलाय. पानेरी टायगर रिसॉर्ट आहे.
हम्म. फोटो काढ फक्त. दाखव ना फक्त.
एक खूप मोठा पोपट झालेला आपला. आपण वाल्मिकीला आलो तर होतो, पण हे वनक्षेत्र असल्या कारणाने आपल्याला इथे व्हिडिओ शूट किंवा फोटोग्राफी अलाउड नाही आहे. पण आपण थोडंसं एक छोटे छोटे फोटोज काढलेले आहेत, तो इथे साईडला मी तुम्हाला दाखवेन. तर आता आपण रिटर्न चाललोय आणि रिटर्न गेल्यावर आपण सनसेट आहे आपल्या पठारावरून, तर तो कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि तिथून आता आपल्याला जायला ऑलमोस्ट एक तास लागेल.
लहानपणी तुम्ही गावाला सारखे जात असाल तर तुम्हाला ही एक गोष्ट खूप माहीत असेल, बॉब्या. मी या गावाला येत होतो सारखा maldanला, तर माझ्या बहिणीला किंवा बाकीच्यांना बॉब्या खूप आवडतात आणि ते मगासपासून बोलतात बॉब्या पाहिजेत, बॉब्या पाहिजेत. तर आता आपण थोड्या वेळाने एक पठारावर जाणार आहे, तिकडे हे सरप्राईज त्यांना देऊया. पूर्ण बॉब्यांचं पॅकेट. लहानपणी पहिले एक एक रुपये कुठून तरी जमा करायचा, कोणाकडून तरी मागून घ्यायचं आणि जाऊन एक रुपयाचं आठाण्याचं पाकिट घेऊन यायचं. आता आपण पूर्णच्या पूर्ण पाकिट घेतलेलं आहे, ह्याच्यातलं एक पाकिट एक रुपयाचं आहे. तर आपण तिकडे त्यांची रिॲक्शन बघूया. हे ढेबेवाडी पाटण रोड आहे, तिथे आपण आलेलो आहे आणि तिथे चाललो आहे. इथे वडाचं झाड आहे, तिकडे आपण जाणार आहोत आणि तिथे आपली family काही लोक, मामी, आत्या, मम्मी, बहीण तिथे वेट करतात. आपण तिकडे जाऊ आणि थोड्याच वेळात सुंदर असं सनसेट होणार आहे, तो आपण नक्कीच बघूया. तर कसं वाटतंय तुला नळी खाऊन? मटणाच्या नळ्या पाहिजे होत्या ना तुला?
उद्याच मिळतील ते आम्हाला, याची आम्हाला आतुरता आहे.
काल तुला नळ्याच घेऊन येतो, मोठी नळी घेऊन येतो.
त्याची आतुरता आहे. मला नकोय पिंक.
स्पृहा, स्पृहा तुला कसं वाटतंय नळ्या खाऊन? कसं वाटतंय नळ्या खाऊन?
तिने मला दिली.
कसं वाटतंय?
नाही दाखवलं तिने,
यम यम.
तिने दाखवलं, तोंडाने करून दाखवलं तिने.
नळ्या भेटल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान, खूप वर्षानंतर हा अनुभव.
हा नको
अविस्मरणीय.
अविस
लहानपणीच्या लहानपणीची आठवण झाली आम्हाला.
असं तुम्हाला कसं वाटतंय नळ्या भेटल्याबद्दल?
खूप छान वाटतंय मला, खूप वर्षांनी हा नळ्या खाल्ल्या.
लहानपणीची आठवण दिलास, thank you so much.
पण ह्याच्यात मसाले नाहीत.
पण तरी चालेल, हे पण खाल्ल्यात आम्ही मस्त.
आम्ही आता नळ्या खाऊन नंतर मसाले खाणार.
विदाउट मसाला.
<laughs>
चटणी आणायची होती ना.
अं, तुम्ही हे पहिल्यांदा खात असाल, नाशिक रिजन मध्ये भेटत नसेल, तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या गावाला येऊन?
तुमच्या गावाला येऊन छान वाटलं, पण आमच्या नाशिक भागात पण हे मिळतं.
पण असं नसेल म्हणत,
हायवे चांगलं
उगाच एवढं चविष्ट नाही. तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं सांग ना.
नाही नाही चांगलं वाटलं.
मसाला नळी असती तर अजून छान वाटलं असतं ना.
काय बोल बोल.
मसाला नळी असती तर अजून छान वाटलं असतं.
हम्म, जा,
तरी ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
काका
हिला देऊ नका, नका नका, हिला देऊ नका.
झाली.
सगळ्यांचं खाऊन झालं, मला खायचं बाकी होतं, मी म्हणून खातोय.
हे सगळ्यांनी रील बनवूया का?
हा, बसूनच बसूनच.
मजा येईल, मजा येईल.
हे बसूनच बसूनच.
नाही नाही नाही, तुम्ही करता.
ए चला चला,
नाही, पण आता माझा पाय नाही बरं.
काय नाही होत, करा.
आपण करूया. मी तर मी आणि अद्विती तर करतो.
करा, आपण करूया, सगळे करूया, मजा येईल वेगवेगळ्या बघायला.
एकदा रिसेल करा, चला.
ए ए, धावा धावा, परत परत परत.
इथे मी यांना घेऊन आलेलो, शांत बसतील, मस्त सनसेट बघतील. त्यांचे चालू आहे रील्स, पाठी रील प्रॅक्टिस चालू आहे. बाबू पादे मला, पादे मला, पादे मला, पादे पादे ना मला, एक पलाली पादे पादे. अच्छा, सध्या इथे फक्त आमची family, आम्ही, वडाचं झाड आणि सनसेट होताना इथे पाठी दिसतोय, खूप सुंदर. आणि आता इथे सध्या रील परत एक शूट करण्याचा प्रयत्न करतोय आपण. तो सक्सेसफुल झाला झाला आपण आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकू, तर तो तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. पोरांना इकडे आणू नका, इथे काचा आहेत. आता या जागी बसून झालेलं आहे. आता ढेबेवाडीला जायचा प्लॅन झालेला आहे. ढेबेवाडीला फेमस, वर्ल्ड फेमस वडापाव भेटतात, तर आपल्या आपण आणि गोल भजी.
आणि गोल भजी.
तर लहानपणीचे जुने आठवण आहेत ते, तर ते आपण आता तिकडे जाऊन त्याचं सेवन करणार आहे. चला ढेबेवाडीला भेटूया. का अयो, हे सगळ्यांनी वडापाव खाताना दाखवा.
संपल्यावरती हो सांगतोय. हिच्याकडे आहे बघ.
खा ना, मी दिसतो का ग? जत्रेला आपण कुठल्या कारणानुसार येतो हे तुम्ही आता बघून घ्या, आणि आपण कशासाठी येतो मुख्य कारण त्याचं हेच आहे. हे बघा, कोणाचा मांस पडलाय माहित नाही. कधी काळी हा प्राणी जिवंत होता.
आता माणसांचा भक्षक झाला.
हा, आता या माझ्या दोन आजी आहेत.
ए आणि मला कुठे सोडली?
तिसरी येते ना, तिसरी व्हेजिटेरियन आहे.
Phirasta तरी तुझ्या दाखव.
आणि ये ये तू पण ये.
कांदा हातात घे. मी मोबाईल सांभाळते.
नाही नाही, कांदा हातात घे.
आणि इथे भाकरीचा कार्यक्रम.
गरम पाणी आहे ना.
काय काय करतो काय? हा छत्री, उन्हाची सोय, उन्हाची सोय. आता आपला जो पण कार्यक्रम आहे तो इकडे चुलीवर होणार आहे.
बघा ना, मलाच सगळं बोलतोय ते.
खूप खाली आहे कुठे आमचा आया इकडे बस.
हा बस. नको थांब.
माणसांचा बरला मधुराच दाखव. ए बाई ग, हसू लागून दाखव.
कसला
मी आणि कविताने छान केले.
मटण होईपर्यंत आता आपण मंदिरात जाऊन येणार आहे आणि मंदिरात देवाचं दर्शन करून येणार आहेत. आणि सगळे आता तयार झालेले आहेत आपल्या इथे. तर कसं वाटतंय तुम्हाला नारळ उचलून? मग निघा <laughs> निघा पुढे. चेहरा
आणि रुमाल करा टाका टाका.
प्रियंका तू.
जत्रा फिरून झालेली आहे, जास्त मोठी नव्हती, छोटी जत्रा आहे. अजूनही मोठा कार्यक्रम असता, पण काल रात्री एक अपघात झाला, त्याच्यामुळे जत्रा कॅन्सल करण्यात आली. तमाशा होता, पूजा होती आज सकाळी, मिरवणूक निघते, जे पालखी पालखीची आपण नारळ ठेवला त्या पालखीची पूर्ण गावात मिरवणूक निघते, पण एक अपघात झाल्यामुळे आपण करू शकलो नाही. आता आपण चाललोय वडामध्ये, जिथे आपण लहानपणी खेळलो होतो. काय बोल ना, बसतो ना मग. आणि शेवटी जत्रेचा दिवस संपत आलेला आहे आणि आपण आलो आहोत मानाच्या वाडीला, वडजाई मंदिराच्या इथे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि जागा खूपच सुंदर आहे, पाठी सनसेटही खूप सुंदर होतोय. अं, भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागी. तोपर्यंत धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका phirasta या चॅनलला.